स्वागत. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
तो म्हणजे साधेपणा. आपल्यासमोर Vidyavachaspati Vidyanand यांचा एक महत्वाचा लेख आहे, साधेपणा, सौंदर्य आणि अध्यात्म असं त्याचं शीर्षक आहे.
हो, विद्यावाचस्पती आहेत म्हणजे नक्कीच सखोल अभ्यास असणार.
अगदी. तर या लेखाच्या आधारे आपण समजून घेऊया की साधेपणा म्हणजे नेमकं काय, त्याचं खरं सौंदर्य कशात दडलंय आणि अध्यात्माशी त्याचं नातं इतकं महत्वाचं का मानलं जातं. तर लेखातील विचारांचा आपण सखोल आढावा घेऊया.
नक्कीच. आणि हा विषय वाटतो तितका साधा नाही बरं का. म्हणजे साधेपणा शब्दातच एक, काय म्हणतात त्याला, विचारांची आणि अनुभवांची खोली आहे असं मला वाटतं.
बरोबर. लेखाची सुरुवातच एका महत्वाच्या मुद्द्याने होते. म्हणजे अनेकदा आपण साधेपणा म्हणजे काय समजतो, तर कमी वस्तू वापरणं, हो की नाही? साधे कपडे, साधं घर.
हो, भौतिक गोष्टींचा अभाव असा आपण समजतो.
पण लेख म्हणतो की हा खरा साधेपणा नाही, निदान पूर्ण साधेपणा नाही.
अगदी अगदी, नेमका मुद्दा. लेखात म्हटलंय की खरा साधेपणा हा बाहेरून नाही, तो आतून सुरू होतो. एक वाक्य खूप महत्वाचं आहे, साधेपणा म्हणजे मनातील अहंकाराचा त्याग,
अहंकाराचा त्याग.
विचारांतील स्पष्टता आणि वर्तनातील प्रामाणिकपणा. म्हणजे काय की तुमच्याकडे वस्तू किती आहेत यापेक्षा तुमची मानसिक स्थिती, तुमची वैचारिक ठेवण जास्त महत्वाची आहे.
अच्छा.
बाहेरून कितीही साधं राहण्याचा प्रयत्न केला, पण मनात गर्व असेल किंवा विचारात गोंधळ असेल, वागण्यात खोटेपणा असेल, तर तो खरा साधेपणा नाही, असं लेखकाचं म्हणणं आहे.
म्हणजे आंतरिक बदल महत्वाचा.
हो, आंतरिक बदल हाच मूळ पाया आहे.
हे खरं आहे. म्हणजे बाहेरून साधं दिसणं कदाचित सोपं असेल, पण आतून साधं होणं, अहंकार सोडणं, विचारात स्पष्टता आणणं हे खरं आव्हान आहे.
बरोबर.
इथेच कदाचित लोकांचा गैरसमज होतो, नाही का? ते बाह्य साधेपणालाच जास्त महत्त्व देतात. लेखात या आंतरिक बाजूवर जास्त भर आहे का?
हो, नक्कीच. लेखाचा सूरच तो आहे. म्हणजे असं की बाह्य साधेपणा हा आंतरिक साधेपणाचा परिणाम असू शकतो, स्वाभाविकपणे येऊ शकतो, पण केवळ बाहेरून साधं दिसलं म्हणजे आतूनही तसंच असेल असं नाही.
हम्म.
उलट जर आतून साधेपणा नसेल तर बाहेरचा साधेपणा हा दिखावा धरू शकतो, ढोंग वाटू शकतो. त्यामुळे जोर हा आत काय आहे यावरच आहे.
हम्म.
म्हणजे कमी वस्तू असण्यापेक्षा वस्तूंमध्ये न अडकणं जास्त महत्वाचं आहे.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. आता जर साधेपणा इतका आंतरिक असेल तर त्याचा संबंध सौंदर्याशी कसा जोडला जातो? कारण सौंदर्य म्हटलं की आपलं लक्ष पुन्हा बाह्यरूपाकडे जातं, दिसण्याकडे. पण लेखातलं मत थोडं वेगळं वाटतंय.
हो, वेगळं आहे. लेखात जी सौंदर्याची उदाहरणं दिली आहेत ती खूप छान आहेत. म्हणले, खरं सौंदर्य दिसतं निर्मळ हास्यात, निस्वार्थी प्रेमात, साध्या जीवनशैलीत आणि आत्मविश्वासपूर्ण डोळ्यांत.
हे वाचताना जाणवतंय की ही नेहमीची सौंदर्याची कल्पना नाहीये.
अगदी. हे बाजारात विकत मिळणारं सौंदर्य नाहीये.
आणि इथेच तो आंतरिक साधेपणाचा मुद्दा पुन्हा येतो. जेव्हा व्यक्ती आतून साधी असते, अहंकार नसतो, प्रामाणिक असते, तेव्हा तिच्या वागण्या बोलण्यात, तिच्या चेहऱ्यावर एक सहजता येते, एक शांतता दिसते.
अच्छा.
लेखात त्याला अवर्णनीय सौंदर्य असं म्हटलं आहे.
हो.
हे कृत्रिम नाही आहे, ते आतून येतं.
बरोबर.
म्हणजे बघा, मेकअप किंवा महागडे कपडे कदाचित तात्पुरती चमक देतील, पण साधेपणातून जे सौंदर्य येतं ना, ते त्या व्यक्तीच्या अस्तित्वाचा भाग बनतं.
हो.
ते जास्त टिकाऊ असतं, जास्त प्रभावी, कारण ते खरं असतं.
म्हणजे आंतरिक शांतता आणि स्पष्टता जेव्हा वागण्यातून दिसते, तेव्हा ते इतरांना सुंदर वाटतं, आकर्षक वाटतं, असं म्हणायचंय का?
हो, अगदी तसंच. त्याला तुम्ही एक प्रकारचं तेज किंवा ऑरा म्हणू शकता.
हम्म.
जेव्हा मनात गुंतागुंत नसते, खोटेपणा नसतो, तेव्हा एक नैसर्गिक चमक येते व्यक्तीमध्ये. ते आत्मविश्वासपूर्ण डोळे जे लेखात म्हटले आहेत, ते याचंच प्रतीक आहेत. असं सौंदर्य फक्त शारीरिक ठेवणीवर अवलंबून नसतं, ते व्यक्तिमत्वातून झळकतं.
आणि ते वाढत जातं, कमी होत नाही, असंही लेखात म्हटलंय का?
हो, कारण ते अनुभवावर आणि आंतरिक समाधानावर आधारलेलं असतं. त्यामुळे ते कालांतराने अधिक गहिरं होत जातं.
हे खरंच खूप खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सौंदर्य हे फक्त दिसण्यात नाही, तर असण्यात आहे.
अगदी.
आता आपण पुढच्या महत्वाच्या भागाकडे वळूया. साधेपणा आणि अध्यात्म. आपण नेहमी ऐकतो की आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्यांसाठी साधेपणा खूप महत्वाचा असतो. अनेक संत, योगी, साधक साधी जीवनशैली जगतात.
हो, दिसतं ते आपल्याला.
यामागे काय कारण असू शकतील? लेखात यावर काही सांगितलं आहे?
हो, आणि खूप विस्ताराने सांगितलं आहे. साधेपणा अध्यात्मासाठी का महत्वाचा आहे याची चार मुख्य कारणं दिली आहेत लेखात.
अच्छा, काय आहेत ती?
पहिलं कारण म्हणजे अहंकार कमी होतो. साधेपणामुळे ती मी मोठा किंवा मी इतरांपेक्षा वेगळा ही भावना कमी होते, अनावश्यक गर्व टळतो आणि अध्यात्मात अहंकार हाच तर मोठा अडथळा मानला जातो.
बरोबर.
दुसरं कारण, मन एकाग्र होतं. जेव्हा आपलं लक्ष भौतिक वस्तूंमधून, बाह्य दिखाव्यातून किंवा लोक काय म्हणतील या विचारांमधून बाजूला होतं, तेव्हा मन शांत आणि स्थिर व्हायला मदत होते. अनावश्यक विचार कमी होतात आणि साधनेसाठी, ध्यानासाठी ही एकाग्रता खूप गरजेची आहे.
हो, नक्कीच.
तिसरं, शांती मिळते. बाहेरच्या जगात सतत धावपळ असते, स्पर्धा असते. साधेपणा ती कमी करतो. आपलं लक्ष आत वळतं, अंतर्मनाशी संवाद सुरू होतो असं म्हटलंय, ज्यामुळे खरी आंतरिक शांतता मिळते.
आणि चौथं?
चौथं कारण, सत्याकडे नेते. साधेपणा म्हणजे काय, तर दिखावा, ढोंग टाळून वास्तवात जगणं, जसं आहे तसा स्वीकारणं. यामुळे आपण जीवनातल्या मूलभूत सत्याच्या, आपल्या खऱ्या स्वरूपाच्या जवळ जातो आणि अध्यात्माचा अंतिम उद्देश तर सत्य शोधणंच आहे, नाही का?
ही चारही कारणं खरंच खूप महत्वाची वाटतात आणि एकमेकांशी जोडलेली आहेत.
अगदी. अहंकार गेला की मन शांत व्हायला लागतं.
हो.
मन शांत झालं की एकाग्रता येते. एकाग्रतेतून शांतीचा अनुभव आणि मग तिथे सत्याची जाणीव होण्याची शक्यता वाढते. म्हणजे साधेपणा हा काही फक्त नियम नाहीये, तर ती एक अशी स्थिती आहे जी साधकाला मदत करते पुढे जायला.
बरोबर.
नाहीतर काय होतं, भौतिक गोष्टींचा मोह, समाजात मोठं दिसण्याची इच्छा, इतरांशी तुलना, या सगळ्या गोष्टी मनाला गुंतवून ठेवतात बाहेरच्या जगात.
हो ना.
साधेपणा यातून बाहेर पडायला मदत करतो.
यावरून एक विचार येतो मनात. आजचं जग बघितलं तर जिथे कंझ्युमरिझम आहे, सोशल मीडियाचा दबाव आहे, दिखावा आहे, तिथे या साधेपणाच्या मूल्याचं काय स्थान आहे?
हां, खूप जास्त आहे.
आपण खरंच याला महत्त्व देतो की नकळतपणे आपणही त्याच स्पर्धेत ओढले जातोय? लेखात काही म्हटलं याबद्दल?
लेखात थेट आजच्या जगावर टीका नाहीये, पण जे विवेचन आहे ना, त्यातून हा प्रश्न नक्कीच उभा राहतो. जेव्हा म्हटलं जातं की साधेपणा सत्याकडे नेतो, तेव्हा त्याचा अर्थ असाच होतो की दिखावा, कृत्रिमता आपल्याला सत्यापासून दूर नेते. आज अनेकदा यश म्हणजे काय, तर जास्त गोष्टी मिळवणं, लोकांना प्रभावित करणं.
बरोबर, हो, तसंच मानलं जातं.
पण हा लेख आपल्याला विचार करायला लावतो की खरी समृद्धी कशात आहे, त्या भौतिक गर्दीत की आंतरिक शांततेत, समाधानात. त्यामुळे अप्रत्यक्षपणे का होईना आजच्या जीवनशैलीवर हे महत्वाचं भाष्य आहे.
खरं आहे. हे सगळं ऐकल्यावर वाटतं की साधेपणा महत्वाचा आहे, पण मग तो आणायचा कसा आयुष्यात? फक्त चर्चा करून उपयोग नाही, काहीतरी कृती हवी. लेखात काही व्यावहारिक मार्गदर्शन आहे का?
हो, आहे ना. लेख फक्त तत्वज्ञान सांगून थांबत नाही. साधेपणा कसा अंगीकारायचा यासाठी काही सोपे पण महत्वाचे मार्ग पण सुचवले आहेत.
अच्छा, काय आहेत ते?
जसं की पहिलं, वस्तू किंवा पैसा खर्च करण्यापेक्षा समाधानाला जास्त महत्त्व द्या.
म्हणजे खरेदी करण्याआधी विचार करा.
हो. की याची खरंच गरज आहे का, की फक्त हौस आहे किंवा दुसऱ्याकडे आहे म्हणून हवंय. समाधान हे वस्तूंपेक्षा जास्त महत्वाचं आहे, हे लक्षात ठेवा.
बरोबर. पुढचा मुद्दा.
दुसरा, बोलण्यात गोडवा ठेवा. कठोर शब्द टाळा. साधेपणा फक्त वस्तूंमध्ये नाही, तो वागण्या बोलण्यात पण हवा. मृदू आणि प्रेमळ भाषा वापरा. याने संबंध सुधारतात आणि आपलं मनही शांत राहतं.
तिसरा मुद्दा काय आहे?
तिसरा, दिखावा किंवा ढोंग करण्याऐवजी प्रामाणिकपणे वागा. जसे आहोत तसे स्वतःला स्वीकारा. इतरांसमोरही तसेच राहा. लोकांना इम्प्रेस करण्यासाठी मुखवटे नकोत. प्रामाणिकपणामुळे विश्वास वाढतो.
आणि चौथा?
चौथा, जीवनात उगाच गुंतागुंत वाढवू नका. प्रत्येक क्षण सहजतेने जगा.
आपण अनेकदा छोट्या गोष्टींना मोठं करतो, जीवन क्लिष्ट बनवतो.
हो, हे होतं खरं.
त्याऐवजी परिस्थिती स्वीकारा, सहजतेने प्रतिसाद द्या, छोट्या गोष्टीतला आनंद घ्या.
या सगळ्या सूचना ऐकल्यावर असं वाटतंय की रोख एकाच दिशेने आहे.
अगदी. आपलं लक्ष बाहेरून आत वळवणं, समाधान, प्रामाणिकपणा, सहजता, मृदू बोलणं यांना महत्त्व देणं.
खर्चापेक्षा समाधान महत्वाचा, हा विचार खूपच मोलाचा वाटला.
हो ना, तो आपल्याला अनावश्यक गरजांच्या तणावातून मुक्त करतो. समाधान असेल तर अजून हवं ही भावना कमी होते. बोलण्यातला गोडवा इतरांसाठी तर आहेच, पण स्वतःच्या मनशांतीसाठी पण महत्वाचा आहे. प्रामाणिकपणा आपल्याला आतून ताकद देतो आणि सहजता ती तर जगण्याचा भार हलका करते की नाही?
बरोबर.
ह्या छोट्या वाटणाऱ्या सवयी खरं तर मोठा बदल घडवतात असं लेखात म्हटलंय. आपल्याला खऱ्या साधेपणाकडे नेतात.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? लेखाचा शेवट काय सांगतो?
लेखाच्या शेवटी पुन्हा एकदा जोर देऊन सांगितलं आहे की साधेपणा ही फक्त एक निवडण्याची जीवनशैली नाहीये, म्हणजे केवळ लाईफस्टाईल चॉईस नाहीये.
नाही, मग काय आहे?
ते एक अत्यंत महत्त्वाचं जीवनमूल्य आहे, लाईफ व्हॅल्यू. ही फक्त जगण्याची पद्धत नाही, तर जगण्याचा एक अर्थपूर्ण आधार आहे. आणि जेव्हा आपण हे मूल्य जपतो, तेव्हाच खरं सौंदर्य प्रकट होतं आणि आपली आध्यात्मिकता अधिक खोलवर रुजते, खरी होते.
लेखातलं शेवटचं वाक्य खूप छान आहे. जेव्हा आपण साधेपणाने जगतो, तेव्हा आपण निसर्गाशी, समाजाशी आणि स्वतःच्या आत्म्याशी एक सुसंवाद साधतो.
सुसंवाद, हार्मोनी.
हां, सुसंवाद साधणं हेच साधेपणाचं खरं फलित आहे.
अगदी अगदी समर्पक शेवट आहे. हा सुसंवादच महत्वाचा आहे. साधेपणातून मिळणारी शांतता, समाधान, प्रामाणिकपणा, सहजता ही मूल्य फक्त अध्यात्मासाठी नाहीत, तर एका संतुलित, अर्थपूर्ण आणि आनंदी जीवनासाठी पण आवश्यक आहेत. जेव्हा आपण आतून आणि बाहेरून सुसंगत असतो, तेव्हाच जीवनाला खरी सुंदरता मिळते. आणि ही सुंदरता कोणत्याही बाह्य अलंकारांपेक्षा, कोणत्याही भौतिक यशापेक्षा जास्त मौल्यवान आणि टिकाऊ असते.
नक्कीच. विद्यानंद यांचा लेख आपल्याला साधेपणाच्या या सखोल अर्थाची खूप छान जाणीव करून देतो.
हो, खरंच.
आजच्या चर्चेतून साधेपणा या मूल्याची ताकद आणि त्याचं महत्त्व पुन्हा एकदा स्पष्ट झालं असेल. जाता जाता एक विचार मनात येतो आहे. आजच्या जगात जिथे सतत जास्त मिळवण्याचा, मोठं दिसण्याचा दबाव असतो, तिथे या लेखाच्या प्रकाशात पाहिलं तर कमी असणं किंवा साधा असणं हेच खरं समृद्ध असू शकतं का?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
कदाचित खरी समृद्धी बाह्य गोष्टींच्या गर्दीत नाही, तर त्या आंतरिक साधेपणात आणि समाधानात असेल. यावर नक्कीच विचार करायला हवा. पुढील वेळी भेटूया एका नवीन विषयावरील अशाच सखोल चर्चेसह.